वर्ग 12वा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण चौथा, पुरवठा विश्लेषण. या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व संपूर्ण मुद्दे आपण सविस्तर बघणार आहोत. पुरवठा विश्लेषण या प्रकरणातील संकल्पना आहे पुरवठा पत्रक. पुरवठा पत्रक हा दोन प्रकारे स्पष्ट करता येतो. नंबर 1, वैयक्तिक पुरवठा पत्रक. नंबर 2, बाजार पुरवठा पत्रक. प्रकरण चौथा, पुरवठा विश्लेषण. या प्रकरणातील संकल्पना आहे पुरवठा निर्धारक घटक. या संकल्पनेचे मुद्दे आहेत. नंबर 1, वस्तूंची किंमत. नंबर 2, तंत्रज्ञानाची स्थिती. नंबर 3, उत्पादन खर्च. नंबर 4, पायाभूत सुविधा. नंबर 5, सरकारची धोरणे. नंबर 6, नैसर्गिक परिस्थिती. नंबर 7, भविष्यकालीन किमतीचा अंदाज. पुरवठा विश्लेषण या प्रकरणातील संकल्पना आहे पुरवठा नियमाची गृहीतके. पुरवठा नियमाची गृहीतके पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, स्थिर उत्पादन खर्च. नंबर 2, स्थिर उत्पादन तंत्र. नंबर 3, हवामानाच्या स्थितीत बदल नाही. नंबर 4, सरकारी धोरणात बदल नाही. नंबर 5, वाहतूक खर्च स्थिर. नंबर 6, इतर वस्तूंच्या किमती स्थिर. आणि नंबर 7, भविष्यकालीन किमतीचा अंदाज नाही. पुरवठा विश्लेषण या प्रकरणातील संकल्पना आहे पुरवठा नियमाचे अपवाद. पुरवठा नियमाचे अपवाद पुढील मुद्द्यांचा आधार घेऊन स्पष्ट करता येतील. नंबर 1, श्रमाचा पुरवठा. नंबर 2, कृषी उत्पादने. नंबर 3, रोख रकमेची तीव्र गरज. नंबर 4, नाशवंत वस्तू. आणि नंबर 5, दुर्मिळ वस्तू.
पुरवठा विश्लेषण या प्रकरणातील संकल्पना आहे पुरवठ्यातील विचलन. पुरवठ्यातील विचलन दोन प्रकारे स्पष्ट करता येतो. नंबर 1, पुरवठ्याचा विस्तार. नंबर 2, पुरवठ्याचा संकोच. पुरवठा विश्लेषण या प्रकरणातील संकल्पना आहे पुरवठ्यातील बदल. पुरवठ्यातील बदल दोन प्रकारे स्पष्ट करता येतो. नंबर 1, पुरवठ्यातील वाढ, ज्याला पुरवठ्यातील वृद्धी असेही म्हणतात. नंबर 2, पुरवठ्यातील घट, त्याला पुरवठ्यातील ऱ्हास असेही म्हणतात. पुरवठा विश्लेषण या प्रकरणातील संकल्पना आहे खर्च. खर्च ही संकल्पना तीन प्रकारे स्पष्ट करता येते. नंबर 1, एकूण खर्च. नंबर 2, सरासरी खर्च. नंबर 3, सीमांत खर्च. पुरवठा विश्लेषण या प्रकरणातील संकल्पना आहे प्राप्ती. प्राप्ती ही तीन प्रकारे स्पष्ट करता येतो. नंबर 1, एकूण प्राप्ती. नंबर 2, सरासरी प्राप्ती. नंबर 3, सीमांत प्राप्ती. धन्यवाद.